हे जिल्ह्याचं ठिकाण व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. पण एकदम सम्राट व्हायचा मार्ग सम्राट कोणी होऊ शकते, सम्राट फक्त एकच होता.
लोकांचे परत धंदे बिंदे बंद पडले, मग परत खेड्यापाड्यातले लोक यायचे ना, ते यायचे बंद झाले, लोकांचे धंदे कमी झाले.
काय कारण काय नेमकी?
एक वर्षापासून थोडी हवा बिघडलेली आहे का लोकांचा गैरसमज झाला. किती दिवस बायांना निवडून द्यायचं?
अतिशय चुरशीची ठरणारी संगमनेर नगर परिषदेची निवडणूक येत्या 2 ते 3 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. मात्र त्याआधी अजूनही दोन्हीकडनं प्रचार चांगल्या प्रकारे सुरू आहे, जोरदार प्रचार सुरू आहे. मात्र नागरिकांच्या मनामध्ये काय, नागरिकांचं काय मत आहे ते पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल. या ठिकाणी देखील बरेच नागरिक आहेत, आपण यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काका, काय सांगाल, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
नाही नाही, सगळं काही आहे ना, हे माझे आमचे ताई
नाही नाही, हवा कोणाची आहे? काय दिसतंय
बाळासाहेब थोरातची हवा आहे,
ताई
चित्र कोणाचं?
बाळासाहेब थोरातची हवा आहे.
ताई, हे माझे भाऊ.
सत्यदादा, सत्यदादा बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरात, सत्यदादा.
कोणाची हवा आहे? सॉरी, सत्यजित तांबे.
हां, हां, ते
अच्छा, मैथिलीजी उभे आहेत. काय विकासाच्या अपेक्षा काय आहेत तुम्हाला?
काय अपेक्षा नाही, त्याचं काम चांगलं आहे आणि ते निवडून येणार, भरपूर मतं निवडून येणार ते, भरपूर मतं निवडून येणार.
हां, निवडून येतील का? येतील निवडून. अच्छा, आजपर्यंत काय विकास काय केलाय काय?
सगळे कामं केले त्यांनी, पाण्याचे प्रॉब्लेम झाले, रोडचे कामं झाले, बाकी काही प्रॉब्लेम नाही काही कामाचे.
हां, अच्छा
हां, आता इथे पुढे लोकांना नोकरी लावणार ते, त्याला कामामध्ये देणार भरपूर,
अच्छा, रोजगार देतील,
पाणी वगैरे सगळं बाबू.
देणार 100% देणार.
रोजगार देतील तरुणांना.
कोणाचं काय काय
आता एक वर्षापूर्वीच आमदार आलेत, आमदार अमोल खताळ म्हणून आले, त्यांनी गेल्या 40 वर्ष थोरात होते. काय फरक काय वाटतोय?
बरं म्हणजे आता काय, आता इथं भांडणं बिंडणं हे आता वातावरण थोडंसं बिघडलं, हा वाढलं आहे एका
वाढले एक वर्षात.
काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत.
वर्षात. लोकांचे परत धंदे बिंदे बंद पडले, मग परत खेड्यापाड्यातले लोक यायचे ना, ते यायचे बंद झाले, लोकांचे धंदे कमी झाले.
हम्म, हम्म. काय कारण काय नेमकी म्हणून?
कारण म्हणजे आता काय, आता ते हिंदुत्ववादी वाढली थोडीशी आणि आमच्या साहेबांचं काम चांगलं होतं.
हां हां,
आता आमचे साहेब आता नाही येत एवढ्यात,
इकडे ना
हम्म.
ते आता घरी बसलेले आहे.
नक्कीच.
आता वातावरण जरा चेंज होईल नगरपालिकेचं,
पुढे ये ना असं.
मैथिलीताई जर निवडून आले तर काय केलं पाहिजे त्यांनी?
आता वातावरण चांगलं होईल.
चांगलं होईल, अपेक्षा आहे.
हां, आता वातावरण बदल होऊन जाईल. नगरपालिकेचं आमच्या ताब्यात कधी आली तांबे साहेबांच्या हातात, तर वातावरण सगळं बदलून जाईल, सत्ता आमची राहणार.
हां हां, नक्कीच नक्की.
40 वर्षामध्ये जे साहेबांनी चांगलं काम केलं, 40 वर्षामध्ये पाणी आणलं आहे, गटाचे कामं केले, गावातले सगळ्यांचे कामं व्यवस्थित केलेले.
40 वर्षामध्ये काय केलंय? पण मग विरोधकांचं म्हणणं आहे की काहीच काम नाही केलंय, 40 वर्षामध्ये काही विकास नाही झालाय.
त्यांना काय बोलायला काय लागतं आहे, त्यांना बोलायला काय लागतं आहे? आता आम्हाला अनुभव आहे ना, आम्ही 30 वर्षापासून काम करतो साहेबांचं, आम्हाला अनुभव आहे.
अच्छा.
आज माझं वय आहे 52.
ते आता आता आलेले, त्यांचं काय सेटलमेंट असेल ते असेल सेटलमेंट.
पण मग तरुणांचा जो कल आहे, एक फॅड म्हणा किंवा एक तरुणांचा कल जो आहे तो आमदार खताळांकडे जास्त झुकताना दिसतोय, काय कारण काय नक्की?
नुसता म्हणजे काय असं मॅडम बरं का, आता ते पोरं काय आता नवीन पोरं आलेले, ते आता ते तात्पुरती पोरं सगळं बोलते आमच्याकडं, तेव्हा काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
अच्छा, म्हणजे हवा संगमनेरमध्ये
संगमनेर हवा वाघाचे, आपलं सिंह आहे, सिंह.
सिंहाचीच. नक्कीच. आपल्यासोबत एक आजोबा देखील आहेत. आजोबा हे बाबा जे आहेत ते जास्तच अनुभवी दिसते, 4 पावसाळे त्यांनी जास्त पाहिले, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. बाबा काय सांगाल, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
संगमनेरमध्ये गेले 20 वर्षापासून दुर्गाताई तांबे काँग्रेसची हवा आहे. आता एक वर्षापासून थोडी हवा बिघडलेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे.
कमी झाली का?
परंतु कारण असं आहे का लोकांचा गैरसमज झाला.
काय कारण? काय?
गैरसमज असा झाला का किती दिवस बायांना निवडून द्यायचं, परंतु बाजारपेठ ही जी होती बाळासाहेबांच्या कारकिर्दी, बाळासाहेबच्या कारकिर्दी आपली बाजारपेठ नक्कीच सुधारलेली आहे, पुढे गेलेली आहे, कामही झालेले आहे, निळवंड्याच्या धरणातून पाणी आलेले आहे. परंतु
पाणी कोणाच्या काळात आलंय?
पाणी निळवंड्याच्या धरणातून डायरेक्ट साहेबांच्याच म्हणजे बाळासाहेबांच्याच कारकिर्दीत आलेले आहे. परंतु आपले माजी आदरणीय नेते जे आहेत, डॉक्टरचे वडील, आपले खताळ डॉक्टरचे वडील नाही, खटाळ डॉक्टरचे वडील हे अत्यंत प्रभावीपणे आपल्या तालुक्याचं आणि महाराष्ट्रातले पाटबंधारे म्हणून सुंदर काम केलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांचाही त्याचा वाटा आहेच की कॉलेजमध्ये इकडं तिकडं सगळीकडे वाटा आहे. म्हणून
पण मग आता इथे संगमनेरमध्ये दोन्ही आपल्याला माहिती आहे का दोन उमेदवार आहेत, कोण कोण आहेत हे माहिती आहे का? फक्त बॅनरवरतीच बघितले ते?
असं आहे, ज्याची त्याची विचारधारा वेगवेगळी आहे. तर ज्यांना प्रत्येकाची विचारधाराप्रमाणे जे ते तो आपल्या विचारधारेप्रमाणे मत देऊ शकतो, परंतु आपलं मत योग्य ठिकाणी जाईल, लोकशाहीला बळकट करील, लोकशाहीची हानी होणार नाही. लोकशाहीचे मंदिर हे फार पवित्र मंदिर आहे. आणि तुम्ही जे आता हे बाईट घेताय किंवा वृत्तपत्र हे लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि तो जर डगमगला तर 75च्या आणीमध्ये जसं आम्ही आत होतो किंवा बाहेर होतो त्या पद्धतीने परिस्थिती निर्माण होईल. म्हणून हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे का आता आपण कसं काय चाललं पाहिजे. आणि जनता ही सुज्ञ झालेली आहे, सुज्ञ मतदार आहे, बंधू भगिनी आहेत. आणि त्यांना मी एक विचारपूर्वक त्यांना विनंती करतो, विचारपूर्वक आपलं मतदान योग्य उमेदवार द्यावा.
पण मग आता समोरचा उमेदवार महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे आणि मैथिली जी आहे म्हणजे एकदमच अटीतटीचीच लढाई म्हणावं लागेल. मग पण मग का असं वाटतंय की तांबेताई निवडून येतील? काय कारण काय?
असं तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, आता जसं तुम्ही म्हणालात आता तुम्ही
वातावरण तांबेचं घरां सत्यजित तांबे यांचं काम फार मोठं आहे, अतिशय हुशार आणि अभ्यासू आहे, राजकारणाचा चांगला अभ्यास आहे आणि ते वडीलही राजकारणाचे अभ्यास केलेले, त्यांचे आजोबाही राजकारणी हुशार होते.
हां.
त्यामुळे
तर मैथिली जी आता पहिल्यांदाच उभ्या राहिल्यात उमेदवारी करत.
हो, पण तो होतं मार्गदर्शन, तर त्यांच्या मार्गदर्शन काम करीत ना तुम्ही. असं असं आहे असं आहे.
अच्छा अच्छा. आणि जर समजा निवडून आल्यास तर काय विकास काय केला पाहिजे, काय अपेक्षित काय तुम्हाला?
कोणती आता वास्तविक पाहता संगमनेर शहर हे जिल्ह्याचं ठिकाण व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, व्हायला पाहिजे.
अच्छा, संगमनेर जिल्हा व्हायला पाहिजे.
कारण श्रीरामपूर म्हणतंय का आम्हाला जिल्हा द्यावा, परंतु ह्या म्हणजे नाशिकपासून तर पुण्यापर्यंत हवेपर्यंत संगमनेर शहरसारखं कुठलंही शहर नाही. आणि म्हणून ह्या शहरामध्ये जिल्हा झाला पाहिजे. म्हणजे लोकांची जिल्हा झाल्यानंतर जे अनेक प्रकारच्या सुधारणा होतील, मूलभूत जे गरजा आहे ह्या मूलभूत गरजा लोकांच्या कमी होतील आणि अन्न, वस्त्र आणि निवारा हे सगळ्यात मूलभूत गरजा आहे. शिवाय औषध, शिक्षण या सर्व गोष्टी.
आता एक वृद्ध म्हणून तुमच्या काय समस्या आहे?
आमच्या काय समस्या, आता आम्ही सगळ्या सर्व दृष्ट्या आम्हाला आजार भिडलेले, पण आम्ही त्यांना डगमगत नाही. ईश्वराच्या हातात आहे तोपर्यंत चालायचं. आता
आता तुमचा अनुभव जास्त दिसतोय, म्हणजे तुम्ही 40 वर्षाचा कालखंड पाहिलाय म्हणजे.
40 मी 60 वर्षाचा कालखंड केला माझा.
हो, पण मग आता हा बाळासाहेब थोरातांचा 40 वर्षाचा कालखंड आपण बघितलाय, पण मग त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय विकास काय काय केलाय किंवा?
त्याच्या आधीपासून मी नाही, मी काय म्हणतो तुम्हाला, मी 1957 साली म्हणजे मुंबई महाराष्ट्र मिळण्यासाठी वयाच्या 12व्या 13व्या वर्षी मी त्या आंदोलनात होतो.
हा.
माझे गुरु SM Joshi
म्हणजे क्रांतिकारी लढा दिलाय तुम्ही.
क्रांती या नात्याने मी त्यांच्याबरोबर होतो. आणि त्याच्यानंतर भाऊसाहेबांनी चांगलं काम केलेलं आहे, बाळासाहेबांनी चांगले काम केलेले आहे. पण नवीन पिढीला वाटतं आम्ही प्रत्येकावर ज्याचे ज्याचे मतं वेगळे असतात, व राहून द्या. यांच्यामुळे काय होईल, त्यांना बी एक सामाजिक सेवा करण्याची किंवा त्यांना जे
मग आता एक वर्ष सामाजिक, एक वर्षापासून सामाजिक सेवा करतायत, काय वाटतं केले, काय सेवा केली आहे सामाजिक?
राजकारण आहे आता ती त्यांनाच विचारा तुम्ही उमेदवाराला.
नाही, आता तुमचा अनुभव जास्त आहे तुमचा. अमोल खताळांनी एक वर्षात काय कामं केली?
अमोल खताळे अनेक प्रश्न मांडण्याचा प्रश्न हे तिथं मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काम त्यांच्या हाताने होईल. काम करण्यापेक्षा विरोधकावर टीका करणं हे बरोबर नाही आहे. त्यांनी काम केले नाही असं नाही, पण एकदम सम्राट व्हायच्या मार्गावर सम्राट कोणी होऊ शकते. सम्राट फक्त एकच होता, शिक्षण महर्षी, आणि तो कोण होता ते तुम्हाला माहिती आहे.
नक्कीच.
हां,
आता जर तांबेताई निवडून आल्या तर पहिल्या 3 महत्वाची कामं कुठली आहे का ती लगेच झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ताबडतोब म्हणजे रस्ते, रस्ते, पाण्याची व्यवस्था, दवाखाना, शिक्षणासाठी जे बाहेरगावून विद्यार्थी येतात, लांबून लांबून येतात, त्यांचे वसतिगृह.
ताबडतोब.
आणि मुळात आता महाराष्ट्रामध्ये थोडीशी हे झालेले आहे महिलांच्या बाबतीत. जे
महिलांचं काय इथे संगमनेरमध्ये गुन्हेगारी पाहता काय चित्र काय?
संगमनेरमध्ये इतकी जिकडे बीडमध्ये जशी गुन्हेगारी आहे तसेच आपल्या संगमनेरमध्ये गुन्हेगारी नाही आहे किंवा 2 नंबरचे धंदे जास्त नाही आहे तिथं. तर आपला संगमनेर शहर हे महाराष्ट्रात एक नंबरचे शहर होईल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बाबांनी सुंदर अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहे. आपण पाहू शकताय प्रत्येक नागरिकाचं मत आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की कोण निवडून येईल किंवा कोणाचं जास्त या ठिकाणी वर्चस्व पाहायला मिळतंय किंवा हा प्रचार पाहता एक गोंधळाची स्थितीच आहे की कोण निवडून येईल. मात्र येणारा जो 2-3 दिवसाचा काळ आहे यामध्ये हे चित्र स्पष्ट होणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.